अर्थपूर्ण शब्द तयार करा. काही अक्षर देणार आहे, त्यातून अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. ता, रा, सा याच्यातून अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. उत्तर कमेंट करा. तर उत्तर येईल सातारा. पुढील शब्द अर्थपूर्ण बनवा. य, ज, वी, य ज वी. अर्थपूर्ण शब्द होतो विजय. क म क मा ड, क मा ड. तर अर्थपूर्ण शब्द होतोय माकड. पुढील शब्द डी झ झो प, डी झोप. तर अर्थपूर्ण शब्द होतोय झोपडी. पुढील अर्थपूर्ण शब्द पहा. पा च ती, पाचती. तर अर्थपूर्ण शब्द आहे चपाती. पुढील अर्थपूर्ण शब्द पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ब न सा, बनसा. तर अर्थपूर्ण शब्द होतोय साबण. पुढील अर्थपूर्ण शब्द ज वा आ, ज वा आ. तर अर्थपूर्ण शब्द होतोय आवाज. पुढील अर्थपूर्ण शब्द पाहूया. द का ग, द का ग. तर अर्थपूर्ण शब्द होतोय का ग द.
पुढील अर्थपूर्ण शब्द पाहूया. ळ म क ळमक. अर्थपूर्ण शब्द होतोय कमळ. लहान मुलांसाठी उपयुक्त. डोके चालवा, arthpurn shabd banva. जा र द क जा र द वा, जा र द वा. तर अर्थपूर्ण शब्द होतोय द र वा जा, द र वा जा. पुढील अर्थपूर्ण शब्द पाहूया. व सा ध, व सा ध. अर्थपूर्ण शब्द पाहूया. सा व ध, सा व ध. पुढील अर्थपूर्ण शब्द पाहूया. र सा ख, र सा ख. तर अर्थपूर्ण शब्द साखर. अदलाबदली करून अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. ज न व जनव, व ज न अर्थपूर्ण शब्द तयार होतोय. पुढील शब्द आहे ल क मा, ल क मा, मा ल क. ड ग द, ड ग द. अर्थपूर्ण शब्द बनवूया. तर अर्थपूर्ण शब्द होते द ग ड. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवूया. स न अ न, स न अ न. तर अर्थपूर्ण शब्द होतोय अ न न स, अननस. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवूया. घ वा, घ वा. अर्थपूर्ण शब्द होतोय वाघ. पुढील अर्थपूर्ण शब्द आहे ब्द सम ह ग ग्र श द सम ह ग्र श याचा arthpurn shabd banvya. तर शब्द संग्रह असा arthpurn shabd होतो. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.